SHIRUR LOKSABHA मतदारसंघात मतदार आपणास शंभर टक्के जिंकून देतील असा आत्मविश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार शिवाजी आढळराव पाटील यांनी आज भोसरीमध्ये पत्रकारांशी संवाद साधताना व्यक्त केला. शिवाजी आढळराव पाटील यांचा प्रचार शिरूर मतदारसंघात आघाडीवर आहे. मागील पाच वर्षात जी कामे पूर्ण झाली नाहीत ती अनेक कामे आपण खासदार झाल्यानंतर पूर्ण करणार असल्याचे शिवाजी आढळराव पाटील यांनी सांगितले.
संपूर्ण SHIRUR LOKSABHA मतदारसंघामध्ये सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये प्रतिसाद अतिशय चांगला आहे. ज्या ज्या ठिकाणी मी गेलो त्या त्या ठिकाणी लोक उत्साहानं स्वागत करतात. अक्षरशः शिरूरच्या ग्रामीण भागामध्ये गेल्यावर अगदी टोकाचं गाव तांदळी, दौंडला लागून असणाऱ्या सीमेवरच्या गावापासून सुरुवात केली, इनामगाव, मांडवगण, फराटा, नावरा वगैरे त्या परिसरामध्ये लोक स्वागत करताना स्वागताच्या भाषणामध्ये, प्रस्तावनेच्या भाषणामध्ये प्रत्येक गावात एकच वाक्य असतं की दादा आमची चूक झाली, गेल्या वेळेला आम्ही चुकीचा निर्णय घेतला, चुकीचं मतदान केलं, ह्या वेळेला कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला निवडून द्यायचा आम्ही चंग बांधला आहे. अशा प्रकारचं वातावरण सगळ्या ठिकाणी आहे. शहरी भागात आहे. अगदी भोसरी, हडपसर, वाघोली हा परिसर शहरी परिसर आहे आणि ह्या ठिकाणी तर नेहमीच उत्साहाचं आणि पॉझिटिव्ह वातावरण असतं.
SHIRUR LOKSABHA मतदारसंघात अशी पाच वर्षात कोणती कामे झाली नाही जी कामे आपण घेऊन आता प्रचार करत आहात?
हे बघा, माझे काही ड्रीम प्रोजेक्ट होते. पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे हा रेल्वेचा प्रकल्प मी दोन हजार पाचपासून पाठपुरावा करतो. दोन हजार अठराला अंतिम टप्प्यावर आणला. दुर्दैवानं दोन हजार एकोणीसला पराभव झाल्यानंतर आहे त्या स्थितीत रेल्वेचा प्रकल्प आहे. काही नगर, पुणे नगरचा रस्ता असेल, पुणे सोलापूरचा रोड असेल, तळेगाव चाकण शिक्रापूर रस्ता असेल, ह्या रस्त्यावर काही झालं नाही. चाकणच्या रस्त्यावर जी ट्रॅफिक आहे त्या ट्रॅफिकच्या मुद्द्यावर समोरचा उमेदवार निवडून आला, परंतु त्याच्यावर त्यांनी काही करायच्याऐवजी ट्रॅफिक अजूनही तिथं जाम होते. ही सगळी ट्रॅफिक अगदी सुरळीत करणं, पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न असेल आणि आणि अनेक महत्त्वाचे प्रकल्प ते मला पूर्ण करायचे.
पहिल्यांदाच राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी लढत होत आहे, या लढतीकडे कसं पाहता?
आता ठीक आहे, राजकीय समीकरणं बदलतात बदल बदलत राहतात. आता गेल्या दीड दोन वर्षापासून महाराष्ट्राची राजकीय परिस्थितीच तशी आहे, त्यामुळं राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, शिवसेना विरुद्ध शिवसेना हे राजकारणाचा अपरिहार्य भाग आहे.
जिंकण्याचा आत्मविश्वास कसा आहे?
शंभर टक्के जिंकणार म्हणजे जिंकणार याचं मला पूर्ण खात्री आहे. आणि कारण माझ्याबरोबर सगळे राष्ट्रवादीचे, यापूर्वी माझ्या विरोधात असणारी सगळी मंडळी आज माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करतायत. अजितदादा पवार यांनी जे स्वप्न पाहिलं की ह्या SHIRUR LOKSABHA मतदारसंघामध्ये त्यांच्या विचाराचा खासदार निवडून यायचा आहे, त्यासाठी ह्या विभागाचे माजी आमदार विलासरावजी असतील किंवा बाकी सगळे दिलीपराव मोहिते, दिलीपराव वळसे पाटील, अतुल बेनके, चेतन तुपे पाटील, महेशदादा ही सगळी मंडळी नेटानं कामाला लागलीत आणि कुठल्याही परिस्थितीत हा मतदारसंघ जिंकणारच याची पूर्ण खात्री आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.